छडी लागे छम छम, विद्या येई घम घम. हे दिवस जाऊन आता शाळेत हसत खेळत शिक्षण प्रणाली सुरू आहे. शिक्षक हे मुलांचे भविष्य घडविण्याचं काम करतात. कधी ते चांगल्या कामगिरीसाठी विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देतात, तर कधी चुकीची वर्तणूक केल्याबद्दल शिक्षाही देतात. तुम्हालाही तुमच्या शिक्षकाकडून कधी ना कधी एखाद्या चुकीबद्दल शिक्षा मिळाली असेल, परंतु काही शिक्षक विद्यार्थ्यांच्या छोट्या मोठ्या चुकीचीही इतकी भयानक शिक्षा देतात की आपण कधी विचारही करू शकत नाही. लखनौमधील ठाकूरगंज पोलीस स्टेशन परिसरातील टाउन हॉल पब्लिक या शाळेतला एक धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालाय. यामध्ये प्रीती रस्तोगी नावाची शिक्षिका पाचवीच्या विद्यार्थ्याला वीस सेकंदात सात वेळा कानाखाली मारते. हा मार इतका निर्दय होता की त्याच्या कानातून थेट रक्त यायला लागलं आणि त्याच रात्री त्याला तापही आला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तुम्ही पाहू शकणार नाही असा हा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ आहे. या घटनेनंतर कुटुंबियांनी या प्रकरणी शाळा व्यवस्थापन आणि पोलिसांकडे तक्रार केली आहे.